नाही, पण आदरणीय हाके साहेबांना साहेबांना असं नतमस्तक होऊन माझं विनंती आहे साहेब, साहेब नतमस्तक होऊन माझी विनंती आहे, ओबीसी आणि मराठा काही अलग नाही. ज्यांनी केलंय ते फेडतेन फेडतेन त्याचं काय नाही, पण आपल्या दोन्ही समाजात तेढ निर्माण नाही झालं पाहिजे. हे हे माझं अंतकरणातून ऍज अ मराठी म्हणून माझं म्हणणं आहे. मी डॉक्टर दिलीप साबळे पाटील, ऐकून घ्या. तर जे काय केलंय, ज्यांनी केलंय आणि ज्यांनी हे सामाजिक तेढ निर्माण करून यांना इथं बसवायला भाग पडले, त्यांना सुद्धा ही माझी जनता, ही माझी सगळी ओबीसी जनता, ओबीसी म्हणजे सर्व सगळे माफ करणार नाही. इथं जे काही नाही आले, मी कोणत्या वैयक्तिक लीडरचं नाव घेणार नाही, ते मराठा समाजातले असल्यामुळे मला जास्त बोलता येत नाही. तिकडच्या असू द्या, इकडच्या असू द्या, स्थानिक आमदार असू द्या, पण कट्टर आर एस एसचा, कट्टर संघाचा स्वयंसेवक असल्यामुळं त्या देशामध्ये ओबीसीची संख्या सगळ्यात जास्त असल्यामुळे त्यांना तेवढंच प्रतिनिधित्व भेटवलं पाहिजे. ऍज अ मराठा म्हणून मी तुमचा पाठिंबा आहे आणि तुम्ही बी मराठा समाजाला पाठिंबा द्यावा. हाके साहेब आणि वाघमारे साहेब एवढी अपेक्षा करतो. आणि एक तुमचा भाऊ म्हणून किंवा तुमचा लेक म्हणून किंवा देशाचा नागरिक म्हणून विनंती करतो, कृपया आमचा समर्थन आतून तुम्हाला सगळे मराठा समाजाच्या काही लोकांमुळे तुम्ही हे करू नका, फक्त आणि फक्त उपोषण सोडा. एवढ्या सगळ्या ओबीसी बांधवांना तुमच्याकडून अपेक्षा आहे, कृपया करून तुम्ही ते उपोषण सोडून सगळ्यांना उपकृत करावं आणि जे जातीय राजकारण खेळणारे त्यांना मैदानात पिछाडीवर टाकावं, एवढी एक मराठा म्हणून माझी विनंती. आणि तुमच्यासारखे दिग्गज आम्हाला पाहिजे आमच्या.